श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाओ हीच समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय असा आहे की तारक मंत्र. बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की कालच्या गुरुवारमध्ये सांगितलं मी की तारक मंत्र आपल्याला अकरा वेळा घ्यायचा आहे. तर तारक मंत्र काय आहे? तर तारक मंत्राचे इतके चमत्कारिक अनुभव आहे ना की त्याचे शब्दातही गिनता करता येणार नाही. तारक मंत्र हा आपल्याला एक स्वामी आपल्या स्वामींनी दिलेलं वरदान आहे, गुरुमाऊलींनी दिलेलं वरदान आहे. जेव्हा आपण तारक मंत्राची पहिली लाईन घेतो, निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, ही लाईन ऐकताच ना मनात एक ऊर्जा येते की आपण निशंक हो निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, म्हणजे स्वामी आपल्याला सांगतायत की निश्चिंत हो तू, मनात कुठली भीती बाळगू नको, कुठलीही चिंता करू नको, जे काही आहे ते माझ्यावर सोड, तुझ्या आयुष्याचा योगक्षेम मी चालवेल. तर हाच तारक मंत्र जो की आपल्या मनाला एक ऊर्जा देणारा, आपल्याला जगण्याला नवीन दिशा दाखवणारा, आपण जगायचं कसं हे सांगणारा तारक मंत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे की तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ठरवायचं की तारक मंत्राचे अनुष्ठान आपण कुठल्याही गुरुवारपासून सुरू करू शकतो. तर गुरुवार आला की सकाळी लवकर उठायचं आहे. तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आणि आता राहिला तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आहे. तर स्वामी आपण देवघरासमोर बसूनही हे केलं तरीही चालतं. तर देवघरासमोर बसायचं आहे, सर्वात अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे याचा हे सगळं तुम्हाला माहिती आहे की संकल्प कसा करायचा आहे. ज्यांना माहित नसेल त्यांना थोडक्यात सांगते. हातावर पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा वाहून आपली जी काही इच्छा आहे, आपण कोणती सेवा करणार आहे ती स्वामींना सांगून संकल्प सोडायचा. संकल्प पहिल्याच दिवसाचा करू शकता. मग तुम्ही संकल्प अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ ह्या दिवसाचा करू शकतात. संकल्प केल्यानंतर आता तारक मंत्र कसा म्हणायचा, तर तुम्ही एका तांब्यामध्ये किंवा ग्लासामध्ये एक पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपला उजवा हात तारक सॉरी उजवा हात आपला ग्लासावर ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही हे अकरा दिवसाचं जर अनुष्ठान केलं तर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं. मग तुम्ही एकावन्न दिवसाचं केलं किंवा एकशे आठ दिवसाचं केलं तर तुम्ही म्हणजे कितीही दिवसाचं करा, तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र घ्यायचा आहे. किंवा तुमची इच्छा असली तर तुम्ही जास्त वेळाही तारक मंत्र म्हणू शकता. पण आपण सहसा जेव्हा अनुष्ठान करतो तेव्हा अकरा वेळेचा अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा आणि अकरा दिवसाचाच करतो. तर आपण पेला घेतला, त्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि आपला तारक मंत्र सुरू ठेवायचा. तारक मंत्र अकरा वेळा म्हणणं झाला की एक अगरबत्ती आपण लावलेली असती स्वामींसमोर, ती अगरबत्तीची रक्षा आणि आपलं जे पेल्यातलं पाणी आहे ते तुम्ही त्या पेल्यातल्या पाण्यामध्ये रक्षा टाकायची आहे आणि ते पाणी तुम्ही संपूर्ण घराला दे घरातल्या व्यक्तींना देऊ शकता आणि आपल्या घरामध्ये शिंपडू शकता. ह्या तारक मंत्राच्या पाण्याचे अनुभव विलक्षण आहे. ह्या जर तुमच्या घरामध्ये व्यसनाधीत माणूस असेल, लहान मुलं ऐकत नसेल, हट्टीपणा करत असेल, घरात सततची कटकट असेल तर ह्या पाण्याने तुम्ही अकरा दिवस हे अनुष्ठान करून बघा आणि याचा काय अनुभव येतो ते तुम्ही स्वतः बघता.
ह्या पाण्याने विलक्षण असे अनुभव आलेले आहे. खूप जणांची दारू सुटलेली आहे, लहान मुलं हट्टीपणा करत असेल तेही कमी झालेलं आहे. आणि तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रोग असो, आपल्या स्वतःच्या शरीरा शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचा आजारपण असो किंवा घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, तुम्ही तिलाही हे पाणी अकरा दिवस देऊ शकता आणि त्या व्यक्तीचं व्यक्तीला ठणठणीत बरी व्हायला खूप वेळ लागणार नाही. आणि तारक मंत्र हा आहेच असा, त्याचे म्हणजे इतके अगणित अनुभव आहे. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा आणि तारक मंत्राचे अनुष्ठान एकदा नक्की करून बघा. तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान कुठल्याही गुरुवारी करू शकता, फक्त याला नियम अटी काहीच नाहीये, फक्त मासिक धर्म सोडून तुम्ही केव्हाही करू शकता. तर एकदा तारक मंत्राचे अनुष्ठान नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी सेवेकरी बना, सेवा करा आणि सेवेकरी वाचली. स्वामी समर्थ.